आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत बारामतीमध्ये बँकेने सील केलेल्या प्रॉपर्टीमध्ये. सुंदर असा हॉल आहे, एकदम प्रशस्त हॉल आहे मित्रांनो. अकराशे पन्नास स्क्वेअर फूटचा मोठा फ्लॅट आहे. समोर पाहताय आपली अशी प्रशस्त गॅलरी आहे. बँकेने सील केलेली असल्यामुळं याचा याची स्वच्छता कोण राखू शकत नाही. एकदा बँकेने लॉक केलं की त्याच्या आतमध्ये कचरा किती राहील हे सांगू शकत नाही. जशी आहे तशी आपल्यासमोर आहे. सुंदर अशी प्रॉपर्टी आपल्यासमोर घेऊन येत आहे आपला वादा न्यूज चॅनल. समोर असं प्रशस्त आपलं छानपैकी सुंदर माझं किचन आहे. सुंदर माझं घर, या घरामध्ये आहे माझं सुंदर किचन. अन्नपूर्णा मातेचं या ठिकाणी वास्तव्य आहे. बारामती म्हटलं की चोवीस तास पाणी. बारामतीमध्ये पाणी नसेल तर ह्याच्यापेक्षा दुःखाची गोष्ट कुठली नसेल मित्रांनो. सुंदर अशा स्टाईल्स आहेत आणि तुम्ही बघू शकता बाथरूम पण आहे. Bedroom number one, bedroom number two अशा दोन बेडरूम्स आहेत. सात सात मजल्यांनी, आठ आठ मजल्यांनी नटलेली ही बारामती आपल्यासमोर आहे आणि बारामतीमध्ये राहायचं स्वप्न तुमचं पूर्ण होणार आपला वादा न्यूज चॅनलमार्फत. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा. सुंदर अशा बारामतीमध्ये मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे अकराशे पन्नास स्क्वेअर फूटचा असा टू बी एच के मोठा प्रशस्त फ्लॅट. बँकेने सील केलेला आहे. येऊ शकता आणि आपल्या अकराशे पन्नास स्क्वेअर फूटच्या फ्लॅटची चावी घेऊन जाऊ शकता. एकच वादा, आपला वादा.